एकदा माता पार्वती आणि भगवान शंकर कैलास पर्वतावर असताना माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे जे केल्यामुळे पृथ्वी लोकातील मनुष्याला तुमची कृपा प्राप्त होईल? भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे महाशिवरात्रीचे व्रत आहे. जो कोणी महाशिवरात्रीचे व्रत करेल त्याला वर्षभरातील सर्व सोमवारचे व्रत केल्याचे पुण्य लाभेल. तसेच जो कोणी ही कथा पूर्णपणे ऐकेल, या कथेचा प्रचार करेल, त्यांच्या सर्व दुःखांचा नाश मी स्वतः करेन. तो सर्व पापापासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करेल. माता पार्वती म्हणाल्या, कोणती आहे ही कथा तुम्ही मला सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन आणि या कथेचा पृथ्वी लोकात प्रचार करेन. तुम्ही कथेला सुरुवात करा. कथेला सुरुवात करण्याआधी तुमची ही महादेवावर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव शिवशंकर शंभो लिहायला विसरू नका. उत्तरादाखल शंकराने पार्वतीला महाशिवरात्रीची व्रताची कथा सांगितली. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदीत बनवले होते. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली होती. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला, पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. श्री स्वामी समर्थ. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला. बेलवृक्षाच्या झाडाखाली बेलपत्रांनी झाकले गेलेले एक शिवलिंग होते. शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते. मचाण बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या होत्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्यावरती शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिण हरणी तलावाकाठी पाणी पिण्यासाठी पोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधला होता. तितक्यात ती हरणी बोलली, मी गर्भिण आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील का? हे योग्य नाही. मी आपल्या पिल्लाला जन्म देईन, लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवला आणि हरणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तिथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला.
हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की, हे पारधी, मी एक कामातुर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरणी आपल्या पिल्लांसोबत तिथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला धनुष्यबाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिल्लांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाली असतील. उत्तरादाखल हरणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल. हरणीची तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची खूप दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथूनच वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे. मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शंकराच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चात्ताप झाला. थोड्याच वेळात मृग सपरिवार शिकाऱ्यासमोर आला आहे. या प्राण्यामधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू वाहायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्याची हिंसा न करण्याचे ठरवले.
देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली. तुमच्या सर्व संकटाचा नाश करणारी महाशिवरात्रीची दुसरी कथा सुमारे 300 वर्षांपूर्वी घडलेली. कर्नाटकच्या दक्षिणेकडील भागात एक भक्त होता, ज्याची आई वयोवृद्ध होती. तिला काशीला जायचे होते आणि विश्वनाथाच्या म्हणजेच शिवाच्या मांडीवर डोके ठेवून मरण स्वीकारायचे होते. तिने तिच्या आयुष्यात कधीही काही मागितले नव्हते, परंतु या एका गोष्टीची विनंती तिने आपल्या मुलाला केली. ती म्हणाली, कृपया करून मला काशीला घेऊन जा. मी म्हातारी होत चालली आहे. मला तिथे जाऊन मरण्याची इच्छा आहे. त्या माणसाने त्याच्या वृद्ध आईला सोबत घेतले आणि ते दक्षिण कर्नाटकातील जंगलामधून काशीकडे चालत जाऊ लागले. खूप दूरचे अंतर. म्हातारी असल्याने आई आजारी पडली, म्हणून त्याने तिला आपल्या खांद्यावर घेतले आणि लवकरच त्याची शक्ती संपून गेली. स्वतःला पुढे घेऊन जायचा एकमेव मार्ग त्याच्याकडे होता आणि तो म्हणजे शिवाची प्रार्थना करणे की शिवा, कृपा मला या एका प्रयत्नात अपयश देऊ नका. माझ्या आईने एवढी एकच गोष्ट माझ्याकडे मागितली आहे. कृपा मला ती पूर्ण करू द्या. मला तिला काशीला घेऊन जायचं आहे. आम्ही तेथे फक्त तुमच्यासाठीच येत आहोत. कृपया मला शक्ती द्या. मग तो चालत असताना त्याला घटनेचा आवाज ऐकू आला. बैलगाडी तुमच्या मागे येत असताना जसा आवाज येईल तसा त्याने एकाच बैलाने खेचत असलेली एक बैलगाडी धुक्यातून बाहेर येताना पाहिली होती. त्याला हे थोडे विचित्र वाटले, कारण त्या प्रदेशात अगदी थोडे अंतर पार करायचे असेल तरच तुम्हाला एक बैल जोडलेली बैलगाडी दिसून येईल. जेव्हा प्रवास मोठा असतो आणि जंगलामधून केला जातो तेव्हा नेहमीच दोन बैले जोडलेली असतात. परंतु जेव्हा तुम्ही खूप थकलेले असाल तेव्हा आपल्याला हे बारकावे लक्षात येत नाहीत. गाडी जवळ आल्यावर त्याला चालकाचा चेहरा दिसला नाही, कारण चालकाने चेहऱ्यावर कपडा गुंडाळलेला होता आणि तेव्हा धुके पडलेले होते. तो माणूस म्हणाला, माझ्या आईला बरं वाटत नाही. कृपा करून आम्ही तुमच्या रिकाम्या गाडीत बसून प्रवास करू शकतो का? त्या माणसाने होकार केला. दोघेही गाडीत बसले आणि गाडीचा प्रवास सुरू झाला. काही वेळाने त्या माणसाला लक्षात आले की ही जंगलाच्या रस्त्याच्या मानाने हा प्रवास खूपच आरामशीर आहे. मग त्याने खाली पाहिले आणि लक्षात आले की गाडीची चाके फिरत नाहीत. ही एका जागी स्थिर होती, पण गाडी मात्र चालत होती. मग त्याने बैलाकडे पाहिले. बैल बसला होता आणि तरीही गाडी चालतच होती. मग त्याने चालकाकडे पाहिले. फक्त चादर दिसली होती, पण माणूस दिसत नव्हता. त्याने त्याच्या आईकडे पाहिले आणि म्हणाली, अरे मूर्खा, आपण अगोदरच तिथे पोचलो आहोत.
आता कुठेही जायची गरज नाही. हीच माझी जागा आहे, मला जाऊ दे. आणि आईने तिथेच प्राण सोडला. बैलगाडी आणि चालक गायब झाले. तो माणूस आपल्या गावी परतला. लोक विचार करू लागले, तो फारच लवकर परत आला आहे. त्याने आईला वाटेत कुठेतरी सोडून दिले असावे. तो तिला काशीला घेऊन गेलाच नाही. त्यांनी त्याला विचारले, तू तुझ्या आईला कुठे सोडून the less? तो म्हणाला, नाही, आम्हाला जाण्याची गरज नव्हती. शिव आमच्यासाठी आले होते. ते म्हणाले, काय हा मूर्खपणा आहे? तो म्हणाला, तुम्हाला काय वाटते याने आम्हाला काही फरक पडत नाही. तो आमच्यासाठी आला आणि ते पुरेसे आहे. माझे आयुष्य उजळले आहे, मला ते मनापासून माहिती आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तो तुमचा प्रश्न आहे. मग त्यांनी विचारले, ठीक आहे, मग तू प्रत्यक्ष शिवाला पाहिले आहेस हे आम्हाला पटवून दे. तो तुमच्यासाठी तेथे आला. तो म्हणाला, मी त्याला ओळखत नाही, कारण मी त्याला पाहिलं नाही. मी फक्त एक चादर पाहिली आणि त्याला चेहरा नव्हता. तेथे काही नव्हते, ते रिक्त होते. मग सर्वांच्या अचानक लक्षात आले की तो माणूस तिथे उपस्थित नाही. ज्यांनी फक्त त्याचे कपडे पाहिले ते दक्षिण भारतातील एक महान ऋषी झाले होते. सर्व पापातून मुक्त करणारी महाशिवरात्रीची कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये शिवशंकर शंभो लिहायला विसरू नका आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हर हर महादेव, शिवशंकर शंभो.